समस्त खापरगाव ग्रामस्थ बंधू भगिनीनो आणि माझ्या परमप्रिय विद्यार्थी मित्रांनो, ए आता गप्प बसतो का फोडतो मला का असो. तर समस्त खापरगाव ग्रामस्थ बंधू भगिनीनो आणि माझ्या परमप्रिय विद्यार्थी मित्र, ए आयला आता गप्प बसाल, हान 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 असो. तर आज आपल्या ग्रामातील जनतेच्या आयुष्यातील परम भाग्याचा दिवस उगवलेला आहे. तुकाराम महाराजांनी म्हटलेच आहे, साधू संत येते घरा तोच दिवाळी दसरा, तोच दिवाळी दसरा, तोच दिवाळी चोप दसरा. आपल्या थोर पाहुण्यांची चणकमळे आपल्या गावाला लागली, हे आपले सद्भाग्य आहे. पूर्वपुण्य जबरसल्याशिवाय हे होत नाही. आजच्या थोर पाहुण्यासंबंधी मी सांगणे म्हणजे चोरव्याने काजव्यापुढे चमकण्यासारखे आहे. त्यांच्या थोर यशोदंदंबींचा नंगारा गगनचुंबींचा आकाशापर्यंत जाऊन भेटलेला आहे. पण अध्यक्षपदाचे स्थान मिळवण्यासाठी त्यांना किती अपरंपार आणि परिश्रम आणि करावे आणि लागलेले आणि आहे. तुकाराम महाराजांनी म्हटलेच आहे, यत्न तो देव जाणावा. रामदास स्वामी म्हणतात, असाध्य ते साध्य करिता असायचं कानन अभ्यास तुका म्हणे. आजचे आपले अध्यक्ष महाराज बाहेर घालव रे त्याला,
अहो काय
नाही नाही, मुलं गडबड करतात.
मगाधर बघून राहिलो तर बारपत्याला जंगल हार असो. तर आज आपला भारत देश प्रगतीच्या उच्च पथावर आहे. चौथ्या पंचवार्षिक योजनेत कोंबड्यांची पैदास असो, कोरडवाहू शेती, अल्प बचत, पाटबंधारे, त्यात कुटुंब नियोजनाची पैदास असो, यामुळे तर आपण प्रगतीचा अनेकच उच्च पथावर जाणार आहोत. कारण भारतीय संस्कृती परंपरा फार उज्ज्वल आहे. आपल्या भरभूमीत प्रभू रामचंद्र, शिवाजी महाराज, आपल्या स्कूल बोर्डाचे चेअरमन मेहरबान तात्या बाबाजी खापरे, यसाजी कंक, बाजी फासलकर, बाजी प्रभू देशपांडे आणि आजचे हे हे कोणते नुसतेच देशपांडे, ते पण त्या थोर परंपरेतले आहेत. त्यांनी अत्यंत उदार ग्रंथ रचना केलेली आहे. पण त्या संबंधी सांगून मी आपला काल विपर्यास करू इच्छित नाही.
काय विपर्यास काय?
<laughs> तुकाराम महाराज म्हटलेच आहे, स्तुती करावी परमेश्वराची, करू नये व्यर्थ की वानराची.
वा वा वा.
अध्यक्षाचा एवढा परिचय करून देऊन मी आपला भाषण आणि संपवतो. तू हे हे काय करतो, काय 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 करतो? उद्या साळ ते धरून कुटतो भाड्या तुला.
असं या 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 गुरुजी.